नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्राई एक हजार, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक पंचवीसशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्रा अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्रा अकराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सात हजार बत्तीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्रा एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.